सर्वांना नमस्कार. आज अल्पशा नोटीसवर आपण मान तालुक्यातले सर्वच पत्रकार बंधू या ठिकाणी उपस्थित राहिला, त्याबद्दल प्रथमतः सर्वांचं मी मनपूर्वक आभार व्यक्त करतो. येणाऱ्या दिवाळीसाठी आपणा सर्वांना आणि आपल्या सर्वांच्या कुटुंबियांना मी मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा व्यक्त करतो. खऱ्या अर्थानं आपण आज या ठिकाणी एका येणाऱ्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जमा झालोय. दोन निवडणुकांची जवळपास घोषणा झालेली आहे. एक म्हणजे पदवीधर विधानसभा मतदारसंघ, जी निवडणूक पुढच्या वर्षी होऊ घातलेली आहे, जिची नोंदणी आता चालू आहे. आणि दुसरी म्हणजे स्थानिक स्वराज्य संस्थेची निवडणूक, जी कदाचित पुढच्या महिन्यात निवडणूक होणार आहे. <clears throat> तर <clears throat> Rashtrawadi Congress party Sharadchandraji Pawar पक्षाची बैठक या संदर्भात सोमवारी मुंबई येथे झाली आणि त्या बैठकीनंतर विविध भागातून आलेल्या लोकांना शरद पवार साहेबांनी आणि प्रदेशाध्यक्ष शशिकांत शिंदे साहेबांनी विविध सूचना केल्या. त्यामध्ये शरद पवार साहेबांनी आणि प्रदेशाध्यक्ष आदरणीय शशिकांत शिंदे साहेबांनी माझ्यावर मान खटावची जबाबदारी सोपवलेली आहे आणि त्यांनी मला पूर्ण ताकदीनं मान खटावमध्ये लोकांची च्या बरोबर संवाद साधून आपल्याला पुनश्च एकदा या पक्षाची बांधणी करणं गरजेचं आहे आणि त्या अनुषंगाने साहेबांनी सूचना केलेली आहे की तू स्वतः पुढाकार घेऊन हे करावंस. मी त्याला अनुकूलता दर्शवली आणि त्या अनुषंगानं मी मान तालुक्यामध्ये सुरुवात करत आहे. खरं तर गेले वर्षभर मान तालुक्यामध्ये आणि खटाव तालुक्यामध्ये अशी परिस्थिती निर्माण झालेली होती की जणू काही विरोधकच नाही. याचं कारण असं की मधल्या फळीतले अनेक नेते जे मागच्या निवडणुकीमध्ये शरदचंद्रजी पवार पक्षाच्या बरोबर होते, त्यापैकी अनेक नेते राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादा पवार या पक्षामध्ये त्यांनी प्रवेश केला, काही करणार असतील कदाचित, आणि त्यामुळंच एकंदरीत महाविकास आघाडीला रिप्रेझेंट करणारा किंवा महाविकास आघाडीचा अजेंडा घेऊन जनतेतर्फे रस्त्यावर उतरण्यासाठी अक्षरशः इथं माणूसच नाही अशी परिस्थिती निर्माण झाली होती. परंतु जनतेमध्ये आजही शिवशाहू फुले आंबेडकर यांचा विचार तळागाळामध्ये पोचलेला आहे, जनतेमध्ये रुजलेला विचार आहे. समाजसुधारकांचा विचार घेऊन आणि शरद पवार साहेबांच्या विचारावर चालणारी मोठ्या प्रमाणात जनता या मान आणि खटाव विधानसभा मतदारसंघात आहे. जवळपास एक लाखाहून अधिक लोकांनी मागच्या वेळी इलेक्शनमध्ये प्रभाकर घारगे साहेबांना मतदान केलं होतं. खूप मोठ्या प्रमाणात जनता आजही शरद पवार साहेबांना मानते, कारण त्यांनी केलेलं शेतकऱ्यांसाठीचं काम असू द्या, त्यांनी केलेलं राष्ट्रनिर्माणचं काम असू द्या, त्यासाठी अनेक खूप मोठ्या प्रमाणात जनता त्यांच्या पाठीशी आहे. तर या पक्षाचं आज मी मान खटावमध्ये प्रतिनिधित्व करतोय.
आणि त्या पक्षातर्फे येणारी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणूक खूप ताकदीनं लढवण्याचा निर्धार आम्ही केलेला आहे. म्हणजे मी वैयक्तिक राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार पक्षामध्ये आहे, त्याचबरोबर माझ्याबरोबरच महाविकास आघाडीचे सर्वच घटक पक्ष आणि आम्ही एकत्रित मिळून येणाऱ्या जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीला सामोरं जाण्याचा आम्ही निर्धार केलेला आहे. त्यामध्ये काँग्रेस आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि त्याचबरोबर आम्ही शेतकरी संघटना आणि राष्ट्रीय समाज पक्ष यांच्याशीही चर्चा करून त्यांनाही बरोबर घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्याचबरोबर वंचित आघाडीचे काही घटक नेते असतील आपल्या भागात त्यांच्याशी आम्ही चर्चा करणार आहोत. आणि हे सर्वजण जे भाजपच्या विचारांच्या विरोधात आहेत त्या सर्वांची एकत्रित मोठ बांधून आम्ही येणाऱ्या काळामध्ये जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुका लढवण्याचा निर्धार केलेला आहे आणि त्या अनुषंगानं गावोगावी फिरून आम्ही संघटन मजबूत करणार आहे. म्हणजे एका बाजूला अत्यंत प्रशिक्षित असलेली आर एस एस जे हिंदुत्ववादी विचार लोकांच्या डोक्यामध्ये टाकून एक पद्धतीनं भाजपच्या प्रचाराचं काम करते, तसंच काम दुसऱ्या बाजूला शिवशाहू फुले आंबेडकर यांचा विचार घेऊन एक शिस्तबद्ध संघटन या मान खटावमध्ये उभं केलं पाहिजे. अन्यथा आपल्याला हा धर्मांधतेकडे घेऊन जाणारा विचार या देशाचं कसल्या पद्धतीनं भलं करू शकणार नाही. येणाऱ्या काळामध्ये पंचायत समिती मान असेल, पंचायत समिती खटाव असेल, यामध्ये शिवशाहू फुले आंबेडकरांच्या विचाराचाच झेंडा लागेल अशी मला पूर्ण खात्री आहे. आणि त्या अनुषंगाने मी आपल्याशी आज संवाद साधण्यासाठी आलोय आणि मान खटावच्या संपूर्ण जनतेला मी आश्वस्त करू इच्छितो, गेला काळ विसरून जा, इथून पुढे संघर्षाला तयार राहा. कधीही तुम्हाला मी अभय जगताप एकटा पडू देणार नाही आणि पूर्ण ताकदीनं आपण एकत्रितपणे चांगल्या पद्धतीने संघर्ष उभा करू, अन्यायाच्या विरोधात उभा राहू आणि आपण संघटितपणे येणाऱ्या सर्व निवडणुकीला सामोरे जाऊ. या निवडणुकीच्या बद्दल मागच्या काही काळात काही संभ्रम तयार करण्यात येत आहेत. असं सांगितलं जातं की अजितदादा पवार आणि शरद पवार गट एकत्र येऊन भाजपच्या विरोधात लढतील, पण अशी कुठलीही शक्यता नाही. कुठलाही युतीमध्ये असलेला पक्ष त्याच्याबरोबर आघाडी किंवा युती करण्याची मानसिकता महाविकास आघाडीच्या कुठल्याही पक्षाची नाही, कारण आपला विचारांवर आधारित असलेली आघाडी आहे. कसल्याही परिस्थितीत अभद्र युती या मान खटावमध्ये होऊ नये यासाठी मी प्रयत्नशील आहे. आणि शंभर टक्के शरद पवार गटाचीच माणसं घ्यायची आणि प्रस्थापितांना निवडून द्यायचं याला काही अर्थ राहणार नाही. आपली माणसं शरद पवार साहेबांना मानणारी आहेत आणि त्या माणसांचं मतदान फक्त प्रस्थापित काही नेत्यांना निवडणुकीसाठी वापरायचं असेल तर त्याला अर्थ राहणार नाही. त्यामुळं आम्ही कमी असो जास्त असो आम्ही एकत्रितपणे या निवडणुकीला सामोरे जाऊ असा निर्णय महाविकास आघाडीचा झालेला आहे. काही प्रश्न असतील तर तुम्ही विचारू शकता.
म्हसवड नगरपालिका लढवणार आहे का?
शंभर टक्के म्हसवड नगरपालिका सुद्धा लढवणार आहोत.
काय हे काय तुमचं?
म्हसवड नगरपालिकेचं ध्येय धोरण म्हणजे असं आहे की म्हसवड नगरपालिकेमध्ये गेले जवळपास पंधरा वर्ष सध्याचे सत्ताधारी निवड तिथं आहेत सत्तेवर, त्यांनी गेले अनेक वर्ष सत्तेत असून सुद्धा पाण्याच्या योजना असेल किंवा तिथले जे मूलभूत प्रश्न आहेत, म्हणजे आता सुद्धा गटराचं पाणी दुकानात गेलं म्हणजे मूलभूत प्रश्नाला सुद्धा तिथं खूप म्हणजे अडचणींचं सामोरं सामोरं जावं लागतंय जनतेला.
बरं.
आणि त्या सगळ्या प्रश्नांना घेऊन आम्ही निवडणूक लढवणार आहे. त्यांनी काय केलंय, निवडणुकीच्या आधी काही स्मारकं, काही समाज मंदिरं देऊन काही लोकांना आपल्याकडे घेण्याचा प्रयत्न केला, परंतु ही समाज मंदिरं असतील त्यांची टेंडर काढली, त्याला पैसे सुद्धा नाही. आज अर्धी अर्धी कामं पडलेली आहेत. त्यामुळं लोकांना फक्त मतं वळवण्याचा त्यांनी एक मार्ग निवडला, परंतु खऱ्या अर्थाने म्हसवडचा विकास करायचा असेल तर आपल्याला एक वेगळा विचार करावा लागेल.
मस
कुकडवाड गटातून तुमचं नाव चर्चेत आहे, काय सांगा, काय भूमिका असेल?
आम्ही एकत्रित निर्णय घेऊ. कुकडवाड गटातून जिल्हा परिषद लढवण्यासंदर्भात सुद्धा मी विचार करत आहे आणि लढवू शकतो आणि लढवली तर ती ताकदीने लढवू, एवढा मी तुम्हाला विश्वास देतो.
तुम्ही तुमच्या गटापुरतेच लढणार आहे का पूर्ण तालुक्यामध्ये तुमचे पक्ष उभा करणार आहे?
मान तालुक्यातले पाच जिल्हा परिषद गट आणि खटाव तालुक्यातले चार जिल्हा परिषद गट असे नऊ जिल्हा परिषद गट, अठरा पंचायत समितीचे गण हे पूर्ण ताकदीनं महाविकास आघाडी लढेल.
म्हसवडमध्ये मागच्या वेळेला राष्ट्रवादीची सत्ता होती पाच वर्षापूर्वी. राष्ट्रवादी सत्ता असताना सुद्धा बऱ्याच प्रमाणामध्ये राष्ट्रवादीनेच दुर्लक्ष केल्यामुळं अं, राष्ट्रवादीबद्दल आता म्हसवडकरांचं किंवा म्हसवडच्या भागातल्या लोकांच्या मतदाराचं मत राष्ट्रवादीबद्दल नाराजी आहे असं वाटतंय का तुम्हाला?
साहजिक आहे, मागच्या वेळी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आणि आघाडीनं ती निवडणूक जिंकली होती, परंतु जे जे उमेदवार त्यावेळी निवडून आले होते ते सगळेच आता युतीमध्ये आहेत जवळपास. म्हणजे जर नाराजी असेल तर ती त्या उमेदवारांच्यावर असली पाहिजे, ना की पक्षावर, कारण परफॉर्मन्स हा त्या उमेदवारांनी दिला नाही. पक्षानं आपलं काम केलं, विचारधारेनं आपलं काम केलं, परंतु ज्यांच्या हातात सत्ता गेली त्यांनी खऱ्या अर्थानं ते काम करायला पाहिजे होतं. त्यामधले नगराध्यक्ष असतील, उपनगराध्यक्ष किंवा बरेच नगरसेवक आज सगळेच भाजपच्या किंवा अजितदादा गटाकडे अलाईन झालेले आहेत, त्यामुळे त्यांच्या विरोधातच हा रोष राहणार आहे.
ते आघाडी करून लढणार की पक्ष ह्याच्यावर पक्षचिन्हावर?
महाविकास आघाडी म्हणजे आघाडी करून लढू, स्थानिक स्थानिक शक्यतो स्थानिक आघाडी लढू.
नाही नाही म्हणजे आता स्थानिक नागरिक विकास आघाडी. येस.
दादा, दुसरा विषय असा की आता तुम्ही सांगितलं की कुकडवाड गटात पण तुम्ही लढू इच्छित आहे, त्याचप्रमाणे पदवीधरसाठी सुद्धा तुमचं नाव चर्चेत आहे, काय सांगाल? म्हणजे आता पदवीधरची पण निवडणूक घोषित झालेली आहे, त्या संदर्भात आता तुम्ही माहिती दिली, तुमचं नाव चर्चेत आहे, काय सांगाल?
नाही, पदवीधरसाठी काही मी इच्छुक आहे म्हणून कधी सांगितलेलं नाही, पक्षालाही सांगितलेलं नाही. मी फक्त नाव नोंदणीचं काम आता करतोय आणि लोकांचं प्रबोधन करायचं काम करतोय की पदवीधरचा आमदार हा अत्यंत महत्त्वपूर्ण आमदार असतो. पदवीधरांचे प्रश्न मार्गी लावण्यासाठी तो आमदार एक सक्षम आमदार असणं गरजेचं आहे, एवढं प्रबोधन करतोय आणि पदवीधरांना महाविकास आघाडीच्या बाजूनं मतदान करण्यासाठी किंवा नोंदणी करण्यासाठी मी प्रवृत्त करतोय, प्रोत्साहन देतोय.
काँग्रेस आणि राष्ट्रवादीचा विचार आज जवळपास संपत चालला, त्याला गटबाजी कारणीभूत आहे असं काय तुम्ही कधी अवलोकन केलंय का? तुम्ही आता त्या पक्षाचं एवढं सांगताय.
तुम्ही तालुक्यापुरतं विचारताय का बाहेर विचारताय?
नाही, आपल्या तालुक्यात, कारण आपल्या तालुक्यात सुद्धा एवढी चांगली मतं पडली आहेत किंवा असं वाटत होतं की कदाचित यावेळेला बरंच उलटं पलटं होईल, तरी सुद्धा चित्र उलटं झालं, गटबाजी आहे. ह्या गटबाजीचं काय तुम्ही कसं?
नक्कीच गटबाजीचा कुठंतरी फटका पक्षाला बसलेला आहे आणि तो गटबाजी ही सर्वच पक्षामध्ये असते. त्यामध्ये फक्त काँग्रेस आणि राष्ट्रवादीच आहे असं नाही, भाजपमध्ये पण असते आणि सर्वच पक्षामध्ये असते. त्यामुळे गटबाजी जरी असली तरी थोडंसं काय होतं, एक एक खंबीर नेतृत्व उभं राहून जोपर्यंत या तालुक्याला दिशा दिली जात नाही तोपर्यंत थोडंसं हे वातावरण असंच राहील. त्यामुळं एकटा चलोची माझी तरी स्वतःची भूमिका आहे. मी कुठल्याही प्रस्थापितांच्या कुबड्या घेऊन यापुढं मैदानात उतरणार नाही.
हो.
अजित पवार गटाकडून जर अ, य- अ, सोबत राहण्याचा प्रस्ताव आला तर तो स्वीकारणार का?
त्या प्रस्तावाला माझी वैयक्तिक आणि पक्षाची सुद्धा मान्यता नाही, कारण अजितदादा गट असेल किंवा भाजप असेल हे एकंदरीत महाविकास आघाडीचे विरोधक आहेत. त्यामुळे अजितदादा गटाला पॅनल उभा करायचं असेल त्यांचे ते उभा करतील, त्याला काही आपली मनाई नाही. परंतु सोबत जाण्यासाठी मी इच्छुक नाही किंवा मी त्या सोबत जाण्याच्या विरोधात आहे.
मान खटावमध्ये राष्ट्रवादीचे जे कार्यकर्ते आहेत ते पवार साहेबांचे निष्ठावंत आहेत. मग आता जी काही नेते मंडळी जी अजितदादांच्याकडे जाणार आहेत याबद्दल तुमचं काय मत आहे? त्या लोकांना कसं तुम्ही थांबवणार? जे आपले ह्याचे आहेत निष्ठावंत कार्यकर्ते आहेत त्यांचं एकत्रित करून काय करून त्यांना पवार साहेबांच्या पाठीमागे ठेवू शकताय का? काय त्यासाठी काय करणार?
मी मोठ्या प्रमाणात गावात म्हणजे गाव दौरे करून लोकांपर्यंत पोहोचून खऱ्या अर्थानं जे निष्ठावंत कार्यकर्ते, जे विचारांची बांधील आहेत अशा लोकांना एकत्रित करून थांबवण्याचा प्रयत्न तर करणार आहोतच आम्ही. त्याबरोबरच या कार्यकर्त्यांना एक प्रकारचं प्रशिक्षण सुद्धा आम्ही घेणार आहे की आपण नक्की कोणती दिशा पकडली पाहिजे. एक असते व्यक्तीला मानणारे लोक आणि एक असते विचारांना मानणारे लोक. तर जे व्यक्तीला मानणारी लोक असतात ती काही वेळा जाऊ शकतात. एखाद्या व्यक्तीवर आपलं प्रेम असतं आणि मग तो कोणत्याही पक्षात गेला तरी त्याच्याबरोबर जाणारेही काही लोक असतात. पण जे विचारांना मानणारे लोक आहेत या लोकांना एकत्रितपणे या विचाराबरोबर थांबवण्याची माझी इच्छा आहे आणि त्यासाठी मी पूर्ण झोकून देऊन काम करणार. माण तालुक्याचं भाग्य होतं की माण तालुक्याला एक मंत्रिपद मिळालं आणि मी एक जानेवारी यावर्षीच एक जानेवारीला जेव्हा मी शुभेच्छा दिल्या होत्या सगळ्यांना मानवासियांना, त्याचवेळी मी मंत्र्यांचं अभिनंदन सुद्धा केलं होतं की त्यांना मंत्रिपद मिळालं. परंतु माण तालुक्याचं इतकं दुर्दैव आहे की एवढं मोठं मंत्रिपद मिळून सुद्धा त्या पद्धतीचं काम आता दिसत नाही. त्याचं कारण असं आहे की मी आता उदाहरणासह सांगू शकतो तुम्हाला, की शाळेंचा विषय घ्या, आम्ही पैसे इकडून तिकडून गोळा करून शाळा डिजिटाईज करतोय, शाळेमध्ये कॉम्प्युटर बसवतोय आणि आता सर्क्युलर असं काढलेलं आहे की शाळेची लाईट बिलं ही ग्रामपंचायतीने भरावी. ग्रामपंचायतीकडे पैसे नाहीत लाईट बिल भरायला, म्हणून अनेक शाळांची कनेक्शन तोडली. ते कॉम्प्युटर तसेच पडलेत, ते कॉम्प्युटर शिकवू शकत नाही मुलांना. गोरगरिबांच्या मुलांच्या शिक्षणावर परिणाम झालाय. कुठं झालाय? ग्रामविकास मंत्र्याच्या मतदारसंघामध्ये झालेला आहे. याच्यावर कुणाचं लक्ष आहे का? शिक्षण हे अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे आणि विशेषतः गोरगरीब मुलांचं शिक्षण हे अत्यंत महत्त्वपूर्ण गोष्ट असलेल्या गोष्टीवर या सरकारच्या चुकीच्या निर्णयामुळे गदालेले आहे. आता तीच परिस्थिती आरोग्य विभाग, जसा शिक्षण विभाग आहे तसा आरोग्य विभाग आहे. आरोग्य विभागामध्ये पी एच सी असेल, उपकेंद्र असेल, याची बिलं तर आरोग्य विभाग देते. मग या शाळांची बिलं सुद्धा आजपर्यंत एक अतिरिक्त निधी प्रत्येक शाळेला दिला जायचा, त्यातनं दिली जायची. मग अचानकपणे हे अशा पद्धतीची बंदी घालून सगळे म्हणजे तालुक्यातल्या निम्म्या शाळांच्या जवळपास कनेक्शन कट केलेले आहे. तर ही परिस्थिती आपल्या तालुक्यावर आहे. नुसतेच कॉम्प्युटर पडलेले आहेत, तर इथं कोणी लक्ष घालताना दिसत नाही. दुसरी मुद्दा प्रायमरी आरोग्य व्यवस्था, म्हणजे ग्रामपंचायत किंवा पंचायत समिती का लढावी आणि सर्वसामान्यांनी तरुणांनी का या पंचायत समिती जिल्हा परिषद यावं याचं कारण सांगतो. आरोग्य आणि शिक्षण हे दोन अत्यंत महत्त्वाचे विषय जिल्हा परिषद पंचायत समितीकडे असतात. त्या आरोग्य विषयाची एक घटना सांगतो. आमच्या गावामध्ये पाच वर्षापूर्वी उपकेंद्राचे इमारतीचं हे झालं, उद्घाटन झालं. पाच वर्षापासून आज तागायत तिथं इलेक्ट्रिसिटीचा मीटर बसलेला नाही आणि तिथं एक नर्स फक्त असते आणि तिथं डॉक्टर सुद्धा येत नाही. अशी परिस्थिती वरकुटे मलवडी उपकेंद्राची आहे. अशीच परिस्थिती तालुक्यातल्या सगळ्या उपकेंद्रांची पण आहे. त्यामुळं आपण म्हणायचं नुसतं आमच्याकडे ग्रामविकास मंत्रालय मिळालं, परंतु या ग्रामविकास मंत्रालयाने शिक्षण आणि आरोग्य या विषयासाठी काय केलं ते सगळ्यात महत्त्वाचे विषय आहेत. हं? तर याच सगळ्या विषयामध्ये मागं जर आपण पडत असू तर कुठंतरी हे स्थानिक स्वराज्य संस्था युवकांनी ताब्यात घेणं गरजेचं आहे. कुठंतरी या ताब्यात घेतल्या तर आपण ग्रामसेवक वेळेवर आणू शकू. आज ग्रामविकास मंत्र्याच्या मतदारसंघामध्ये सुद्धा ग्रामसेवक हजर नसतात ग्रामपंचायतीमध्ये. काय उपयोग आहे ग्रामविकास मंत्री आपल्या तालुक्याचा असून? अशी परिस्थिती आहे. त्यामुळे पंचायत समिती आणि जिल्हा परिषद या नवीन युवकांच्या ताब्यात देणं गरजेचं आहे. आणि विशेषतः शरद पवार पक्षामध्ये आता मधल्या फळीचे नेते राहिले नाहीत, त्यामुळे युवकांना खूप संधी आहे आणि युवकांनी, चांगल्या विचाराचे युवकांनी शरद पवार पक्षात सामील व्हावं आणि एकदा आपल्याला पंचायत समिती आणि जिल्हा परिषद ताब्यात घेऊ आणि शिक्षण आणि आरोग्य आणि या व्यतिरिक्त महिला आणि बालकल्याण अशा अनेक विषयांमध्ये चांगलं काम करून दाखवू असं मला वाटतं. त्यामुळेच आपण येणारी जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणूक अत्यंत ताकदीनं लढू असं मी सर्व युवकांना आवाहन करतो आणि आपण सर्वांनी शरद पवार पक्षामध्ये सामील व्हा. आपण ताकदीनं ही निवडणूक लढू आणि चांगल्या पद्धतीने तालुक्याचा विकास करण्याचा प्रयत्न करू. धन्यवाद.